या निवडणुकीपूर्वी एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ का नाही? तर मंडळी, यामागचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून एसटी कर्मचाऱ्यांसाठी बैठक घेण्यासाठी अजिबात वेळ नव्हता. त्यांना एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे वाटलेच नसावेत कदाचित. उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांनी तर प्रत्येक संघटनेला गोड बोलून आणि आश्वासन देऊन वेळ मारून नेली. आता तर आचारसंहिता लागू झाली. आचारसंहितेपूर्वी आपला पगारवाढीचा विषय मार्गी लावतील अशी अपेक्षा होती, पण आपल्यासोबत फक्त राजकारण केलं गेलं. त्यामुळे या सरकार विरोधात सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आणि रोष निर्माण झाला आहे आणि ही नाराजी जनतेसमोर जाणं गरजेचं आहे. प्रत्येक बस स्थानकाच्या बाहेर असे बहिष्काराचे बॅनर लावले पाहिजेत. नक्कीच याची सरकार दखल घेईल आणि विधानसभेपूर्वी तर आपल्या पगारवाढीचा विषय सोडवू शकेल, नाहीतर फक्त महागाई भत्त्यावरच आपली बोळवण केली जाईल. मंडळी, तुम्ही जर एसटी कर्मचारी असाल तर या बाबतीत तुमचे म्हणणे काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही पण आगाराच्या समोर अशा प्रकारचे बॅनर लावताल का? हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा आणि एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एसटी विषयी अपडेट राहा. खूप खूप धन्यवाद.